धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने सहा समाज बांधव उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापूर दक्षिण मतदारसंघातील संभाव्य उमेदवार सोमेश वैद्य यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. उपोषणाचा आठवा दिवस असल्यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली होती. त्या संदर्भात सोमेश वैद्य यांनी उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची चौकशी केली, तसेच त्यांच्यावर होत असलेले वैद्यकीय उपचार यांची देखील माहिती घेतली. धनगर समाज हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा समाज असून धनगड आणि धनगर हे एकच आहेत. यावर सारासार विचार करून सरकारने लवकरात लवकर धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
आज पंढरपूर येथील टिळक स्मारक या मैदानावरती अ, माऊली हळणवर साहेब तसेच दीपक बोराडे, यशवंत गायके, योगेश धरमजी तसेच गणेश केसर केसकर साहेब हे गेल्या नऊ दिवसापासून धनगर समाज अ, समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे आणि ताबडतोब महाराष्ट्र सरकारने त्याची अंमलबजावणी करावी यासाठी या व्यासपीठावर नऊ दिवसापासून उपोषण करत आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली दिसत आहे. सात अ, किलो साधारणपणे त्यांचं वजन कमी झाले झालेलं आहे. मी सोमनाथ रामेश्वर वैद्य अ, दक्षिण सोलापूर अ, मधून आलेलो असून माझ्यासोबत आमच्या अ, बेलाटी गावचे अ, माजी सरपंच आणि त्या भागातील अ, अ, धनगर समाजाचे नेते श्रीराम पाटील साहेब पण आलेले आहेत. बाळूमामा मंदिरांचे ते विश्वस्त आहेत. अ, या लढ्याला माझाही पाठिंबा आहे, आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे, हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि एक सामाजिक बांधिलकी जपायची, आम्ही एक अल्पसंख्याक सगळे लिंगायत धनगर एकच आहोत, त्यामुळे आमच्यावर महाराष्ट्र सरकारने कुठल्याही पद्धतीचा अन्याय न करता आम्हाला त्यातून अ, धनगर बांधवाला आमचे आरक्षण मिळावे हीच मी या निमित्ताने मागणी करतो. केंद्र सरकारने ऑलरेडी धनगड धनगड या शब्दाला आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे धनगड आणि धनगर ही एकच जात आहे हे केंद्र सरकारलाही माहिती आहे, परंतु त्याबद्दल अजून का जी आर निघत नाहीये हा चिंतनाचा विषय आहे. त्यामुळे मी या निमित्तानं एवढंच आवाहन करतो की केंद्र सरकारने या अ, अ, आता जे पंढरपूरमध्ये हे जे उपोषण चालू आहे त्याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र शासनानेही दखल घ्यावी आणि धनगड आणि धनगर स- समाज हा एकच आहे हे गृहीत धरून ताबडतोब त्यांना आरक्षण द्यावं हीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आणि या धनगर समाजाच्या अ, लढ्याला माझा कायम पाठिंबा आहे. सामाजिक, आर्थिक जे काही मदत लागेल त्याला मी प- त्यासाठी मी सदैव उपलब्ध आहे. आत्ताच मी व्यासपीठावरती ते बोललेलो आहे आणि माझ्याकडून थोडीशी जी काय हवी असेल ती अल्पशा मदतही केलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.